मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक कुत्रा रेल्वे ट्रॅकच्या साईडच्या पट्टीमध्ये अडकला होता. बराच वेळ हा प्रयत्न करून देखील कुत्रा त्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला ते शक्य होत नव्हतं. आणि नेमकं त्याच वेळी त्याच ट्रॅकवरून समोरून एक रेल्वे येते. अशा वेळी कुत्रा मोठ्या संकटात सापडला असताना मात्र तिथे बचाव पथकातील कर्मचारी त्याच्या मदतीला देवासारखे धावून येतात. तुम्ही पाहू शकता, हे बचाव पथकातील कर्मचारी अतोनात प्रयत्न करत त्याला त्यातून सुखरूप वाचवण्यासाठी, त्या रेल्वे ट्रॅकमध्ये अडकलेल्या त्या कुत्र्याला बाहेर काढण्यासाठी. काही जण लोखंडी रॉड घेऊन ती ट्रॅकची पट्टी फाकवण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्या पट्टीमध्ये या कुत्र्याचा पाय अडकलेला आहे. बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर मात्र रेल्वे ते कुत्र्याच्या दिशेने येते आणि या बचाव पथकातील कर्मचाऱ्यांची तेवढीच धावपळ होताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते त्या कुत्र्याला वाचवण्यासाठी. अखेर त्या बचाव पथकातील कर्मचाऱ्यांना त्यात यश आलेलं आहे आणि त्यांनी त्या कुत्र्याला सुखरूपरित्या बचावलेलं आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.